नमस्कार, आज आपण बनवूयात नवरात्र विशेष मिनी थाळी. यामध्ये आपण मऊ लुसलुशीत जाळीदार धिरडे आणि डोसा बनवणार आहोत आणि त्याबरोबर खाण्यासाठी चटणीसुद्धा. आता एक वाटी भगर घेतली आहे मी, पाव वाटी साबुदाणा घेतला आहे आणि हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि आपल्याला अर्धा तासासाठी किंवा एक तासासाठी भिजवून घ्यायचं आहे. तर हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, ह्यात पाणी टाकून भिजवून थोड्या वेळ बाजूला साईडला ठेवायचं आणि तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया ह्या पदार्थासोबत खाण्यासाठी. तर ही चटणीसुद्धा खूप चविष्ट होते अशा पद्धतीने. ओला नारळ घेतला आहे पाववाटी असा आणि तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी तुम्ही सुक्कं खोबरं जरी घेतलं तरी चालेल. आणि दोन ते तीन मिरच्या घेतल्या आहेत, अद्रक घेतलं आहे थोडंसं, भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, जिरं घेतलं आहे पाव चमचा, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप करू शकता. दोन चमचे दही घेतलं आहे. तर ही चटणी आपण फिरवून घेऊया एकदा, मीठ टाकून घेऊया, थंड पाणी टाकून घ्यायचं आणि अजून एकदा आपण मिक्सरला लावून घेऊया. ह्या पद्धतीने ही चटणी मस्त अशी दाटसर झाली आहे. जर तुम्हाला थोडीशी पातळ हवी असेल तर यात यामध्ये तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता. तर पण ही चटणी अशा पद्धतीने खूप छान चविष्ट होते, नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. आणि इकडं मी अर्धा ते पाऊण तास झाला आहे, भगर आणि साबुदाणा भिजला आहे चांगला. जर वेळ असेल तर तुम्ही दोन ते तीन ताससुद्धा भिजवून ठेवू शकता. आणि ह्या पद्धतीने आता आपल्याला हे मिक्सरमध्ये छान असं भगर आणि साबुदाणा भरडून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत, जिरं थोडंसं थोडंसं टाकलं आहे पाव चमचा, मीठ चवीनुसार टाकलं आहे. तर भगरला वरईसुद्धा म्हणतात. ह्या पद्धतीने आपली भगर आणि साबुदाणा बारीक झाला आहे. त्यामध्ये दोन चमचे असं दही टाकलं आहे मी आणि अजून एकदा वाटून घेतलं आहे. तर हे आपण आता वाटून घेतलेलं मिश्रण एका भांड्यात टाकून घेऊया आणि अजून राहिलेलं हे आपण भगर आणि साबुदाणा चांगलं बारीक असं वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे हे चांगलं बारीक होतं. ह्यात मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि हे पण आपण बारीक करून बाउलमध्ये काढून घेऊया. हे अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार आहे. भगर आणि साबुदाणा आपण मिक्स करून हे आपण मिश्रण बनवून घेतलं आहे. भगर एक वाटी आणि पाव वाटी असं साबुदाणा घेतला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही राजगिरा जरी भिजवला तरीसुद्धा चालेल.
तर ह्यामध्ये आपण लाल मिरची आणि हिरवी मिरची अशी मिक्स केली आहे चवीनुसार. जर नसेल आवडत तर स्किप करू शकता. तर डोशाचा तवा मी गरम करून घेतला आहे मध्यम असा. त्यावर थोडंसं तूप टाकलं आहे, थोडंसं तुपाने ग्रीस केलं आहे तवा आणि ह्यावर आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. दोन पळी असं टाकलं आहे आणि थोडं थोडं असं पसरून घ्यायचं. ह्यात सोडा वगैरे काही टाकायचा नाही. आणि बघू शकता तुम्ही छान असा आपला उत्तप्प्यासारखं हे मिश्रण पसरून घेतलं आहे आणि हा उपवासाचा उत्तप्पा म्हटला तरी चालेल. ह्याच्यावर एक ते अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि नंतर काढून थोडंसं सुकलं वरनं की आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप टाकायचं आहे, कडेने थोडंसं सोडायचं आणि हे पलटी करून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनिटासाठी पलटून आपण भाजून घेऊ शकतो. ह्या पद्धतीने असेच आपण उत्तप्पे तयार करून घेऊया अजून. तर ह्याच पद्धतीने अजून एक बनवून दाखवते तुम्हाला. थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि दोन पळी असं मिश्रण टाकून घेतलं आहे. थोडं हळूहळू पसरवून घ्यायचं आणि ह्याच्यावर हिरवी आणि लाल मिरची थोडी थोडी टाकायची. तुम्ही बघू शकता छान असा आपला उत्तप्पा तयार आहे. लाल मिरची आणि हिरवी मिरची छान पण दिसते आणि चवीला सुद्धा हा उत्तप्पा छान लागतो. तर ह्या पद्धतीने बनवून पहा. ह्याच्यावर झाकण नाही ठेवलं तरी चालेल. थोडं थोडं तूप टाकलं आहे सुकलं की आणि परत अजून एकदा पलटून अर्धा मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. मध्यम आच आहे. आता आपण त्याच बॅटरमध्ये पाणी टाकून घेतलं आहे थोडंसं, अर्धा कप असं, आणि आपण आता ह्याचे धिरडे बनवूया. तूप लावून घेतलं आहे, मोठा गॅस आहे आणि हे धिरडे सोडून घ्यायचं. मोठ्या गॅसवर आपल्याला हे नेहमी मिश्रण सोडून घ्यायचं, म्हणजे अशी छान अशी जाळी पडली जाते आपल्या धिरड्यांना. तर छान असे बघू शकता धिरड्यांना जाळी पडली आहे. वरून थोडंसं सुकलं की तूप टाकून घ्यायचं आहे किंवा तेल टाकायचं आहे आणि हे पलटी करून थोडंसं भाजायचं आहे. आणि अशा पद्धतीने असेच आपले अजून धिरडे बनवून घेऊया. छान असे होतात, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे हे धिरडे तयार होतात. तर नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. अजून एकदा मोठी आच केली आहे गॅसची, तवा गरम आहे आणि असंच पेल्याने वरून असं आपण मिश्रण सोडलं आहे. तर नेहमी अशाच पद्धतीने घावणे बनवताना किंवा धिरडे बनवताना आपण सोडू शकतो आणि तेल नाही लावलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपले उपवासाचे धिरडे बनवून घ्यायचे. तर कसे वाटले ही धिरडे आणि उत्तप्प्याची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आपण आता हे उत्तप्पा आणि धिरडे सर्व करूया चटणीसोबत आपण बनवलेल्या.
तर ही रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आपले हे धिरडे तयार आहेत, उत्तप्पे तयार आहेत आणि खूप छान चविष्ट आणि पोटभरीचा असा पदार्थ आहे. नवरात्राच्या दिवसात पूर्ण आपण पूर्ण दिवस हा नाश्ता किंवा किंवा जेवणाच्या वेळेस खाल्लं तर आपल्याला एनर्जी टिकून राहील. नक्कीच खाऊन पहा आणि बनवूनही पहा. भेटू अशाच नवीन उपवासाच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि खूप छान झालं आहे हे धिरडं, नक्कीच तुम्ही पाहू शकता. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा. धन्यवाद.